हो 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 हो. बघा, सुंदर असा सुंगी भारूड दोन झालं, लग्नाचा कार्यक्रम झाला, किती आनंदी आनंदी भारूड झालं महाराज. पण कसं असतंय, बाईच्या नादाला लागलं की प्रपंचाचं वाटोळ झालं महाराज. बरोबर आहे की नाही? कोणती बाई? वासनारूपी बाई. आपल्या प्रपंचातली स्त्री नसून कळलं तर भारूड आहे, वरच्या पॅकिंगला भुलायचं नाही. माल काय क्वालिटीचा आहे फक्त बघायचं. महाराज काय म्हणले? अरे बाईसाठी झुरण बाईसाठी मरण हे मर्दाचे काम नाही. अरे बचकत पाणी धरण पाण्याचा ढीग करणं हे मर्दाचं काम आहे. बघा, वासनारूपी बाई आपल्या गावात आली, काय म्हणायचं? बाई आली या गावात, हिला घालावी माती, हिला घालावी माती.
बाई आली या गावात, हिला घालावी मातीत. बाई आली या गावात, हिला घालावी मातीत.
बाई आली या, बाई आली या, बाई आली या गावात, हिला घालावी मातीत. बाई आली या गावात, हिला घालावी मातीत.
बाई आली या गावात, हिला घालावी मातीत. बाई आली या गावात, हिला घालावी मातीत.
हो. कसं असतंय मंडळी, मुकदमाचं काय काम असतं आणि मुकदमाच्या हाताखाली जे टोळीत लोक असतात त्यांचं काय काम असतं. मुकदमानं सांगितलं आज बांधावर बसा, ऊस तोडायचा नाही, त्यांना घेणं देणं नसतो, हाजरी चालू असते त्यांची. फळात उतरायची गरज नाही, हाजरी चालू आहे, बांधावर आलं तरी हाजरी चालू आहे. कळलं तर भारूड आहे, ज्याचा त्याला कळलं पाहिजे. ह्या मामाने सांगितलं, कोणच्या मामा? ह्या मामाने, तुम्ही जुगलबंदी का सोडली म्हणले. मी म्हणलं महाराज मी मुकदम नाही टोळीच आज, त्यामुळं मला काही बोलता येत नाही, तुम्ही जसं म्हणाल तसं, टोळी मुकदम म्हणाल तसं आहे. हा, अरे पहिले दिवस बरे होते, गांधी नेहरूचे खरे होते, गळ्यात पुतळ्याची माळ होती, खळ्यात धान्याची रास रे होती. अरे लेकाईच्या धाकात होती, नथनी तिच्या रे नाकात होती. पहिलं गडियाचं भैकत नव्हतं, बायकोच कधी ऐकत नव्हतं. पहिलं होतं, पण आता किती धिंगाणा घातला होता इथं. सारखा खांद्यावर हात काय टाकतोय, पळून काय जाऊन मिठी मारतोय तिला. किती धिंगाणा घातलाय महाराज. पूर्वी असं नसायचं, दोन दोन लेकरं होस्तूर बोलत नव्हती. विचारा त्या म्हाताऱ्याला पटकवाल्या मागच्या, खरं का खोटं? हा, दोन दोन लेकरं होस्तूर बोलत नव्हती पहिली माणसं. पूर्वीचा काळ वेगळा होता, पण आताचा काळ तसा राहिलेला नाही महाराज. बावल्यावरच तांदूळ पडल्यावर बावल्यावरच एकमेकाला चिमट घेते ती. काय नवा उद्या कुळस्वामीला जायचं आहे, काकूला घेऊ का? अह. उद्या कुळस्वामीला जायचं आहे, ताईला घेऊ का? अह. नव्हा मग आपण दोघं जाऊया का? मग काय बघायचं महाराज, मागची होंडा हिरोला टाकीवर ढकलल. लय अवघड खेळ आहे. म्हणून आमच्या बहिणाबाईचं सुंदर असं गीत आहे. काय आहे? सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला ग सुखी आहे माझ्या गावाला. सांग ना देवी
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
सासरा माझा बाप परी, सासू माझी आई परी.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी.
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला ग सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला ग सुखी आहे मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.